इंदिरा एकादशी हे हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण व्रत आहे, जे भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला केले जाते. या वर्षीची इंदिरा एकादशी सत्तावीस सप्टेंबरला दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी सुरू होणार असून अठ्ठावीस सप्टेंबरला दुपारी दोन वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे आणि एकोणतीस सप्टेंबर रोजी या एकादशीचा उपवास सोडण्यात येईल. उपवास सोडण्याचा शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार असून सकाळी आठ वाजून त्रेपन्न मिनिटांनी संपणार आहे. या एकादशीचे व्रत केल्यानंतर भक्तांनी आपल्या क्षमतेनुसार धान्य, फळे आणि पैसे गरजू ब्राह्मणाला दान करावे. हे दान केल्याने आपले पूर्वज प्रसन्न होतात. प्रत्येक महिन्यात शुक्ल आणि कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीचे अनन्यसाधारण महत्त्व असते. इंदिरा एकादशीच्या व्रताने व्यक्तीची सर्व पापं नष्ट होतात आणि अंतिम समयी मोक्षप्राप्ती देखील होते असं शास्त्रात सांगितलं गेलंय. पंचांगानुसार हे व्रत भाद्रपद मासातील कृष्ण पक्षातील एकादशीला केले जाते. भगवान विष्णूंना समर्पित या इंदिरा एकादशी व्रतामध्ये विधिव्रत उपवास केल्याने संसारिक सुख प्राप्त होते आणि शेवटी श्रीहरीच्या चरणामध्ये स्थान मिळते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि उपवास करण्यासोबतच गरजू लोकांना दान दिले जाते. श्राद्धाच्या दिवशी विष्णूंची पूजा केल्याने पित्र तृप्त होतात असंही शास्त्रात सांगितलं गेलंय. इंदिरा एकादशीची खास गोष्ट म्हणजे ती पितृपक्षात येते, त्यामुळे त्याचे महत्त्व वाढते. शास्त्रानुसार या एकादशीला नियमानुसार व्रत करून त्याचे पुण्य पितरांच्या नावाने दान केल्यास त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जो व्रत पाळतो त्याला वैकुंठाची प्राप्ती होते. पद्मपुराणानुसार या एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीचे पित्र सात पिढ्यांपर्यंत मुक्त होतात. या एकादशीचे व्रत करणाऱ्याला मोक्षही प्राप्त होतो. इंदिरा एकादशीचे व्रत करून भगवान विष्णूंची यथोचित पूजा केल्याने कन्यादानाचे किंवा हजारो वर्षांच्या तपश्चर्येने जितके पुण्य मिळते ते केवळ इंदिरा एकादशीचे व्रत केल्याने मिळते असे पुराणात म्हटले आहे. या दिवशी उपवास केल्यास पितरांना मोक्ष प्राप्त होते आणि त्यांचे पाप दूर होतात. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांतीही मिळते आणि त्यांना पारमार्थिक सुख प्राप्त होते. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीलाही मोक्ष प्राप्त होतो, म्हणजेच पुनर्जन्मांच्या चक्रातून त्यांना मुक्ती मिळण्यास संधी मिळते. भगवान विष्णूंची पूजा आणि त्यांच्या मंत्रांचे पठण केल्याने मन शुद्ध होते आणि भक्ताला आध्यात्मिक उन्नती प्राप्त होते. या एकादशीचे व्रत आणि उपासना करण्याची पद्धत इतर एकादशीसारखीच आहे. या व्रतात फक्त एवढाच फरक आहे की या एकादशीला शाळीग्रामाची पूजा केली जाते. ekadashi तिथीच्या एक दिवस अगोदर दशमी तिथीला सकाळी उठून स्नान केल्यानंतर पुन्हा दुपारी नदी किंवा एखाद्या तलावावर जाऊन स्नान करावे. त्यानंतर पितरांचे श्राद्ध करून एकदा जेवण करावे. त्यानंतर एकादशीच्या दिवशी स्नान वगैरे करून शुद्ध झाल्यावर सकाळी भगवान विष्णूंसमोर व्रताची प्रतिज्ञा करून पूजा करावी.
विष्णूंसह लक्ष्मीची पूजा करून पितरांच्या उद्धारासाठी प्रार्थना करावी. नंतर संकल्प करावा की हे भगवान नारायण, आज मी सर्व भोगांचा त्याग करून निराहार होऊन एकादशीचे व्रत करत आहे. मी आपणास शरण आलो आहे, तुम्ही माझे रक्षण करा. संकल्प घेतल्यानंतर शाळीग्रामाच्या मूर्तीसमोर विधिव्रत श्राद्ध करून ब्राह्मणांना फलाहार दक्षिणा देऊन तृप्त करावे. शाळीग्रामाला पंचामृताने स्नान घालावे. पूजेत अबीर, गुलाल, अक्षत, यज्ञोपवीत फुले असावीत. यासोबत तुळशीच्या पानांचा नैवेद्य अवश्य करावा. यानंतर तुळशीच्या पानांचा भोग अर्पण करावा. त्यानंतर पितरांना दिलेले पिंड गायीला खाऊ घालावे. धूप, दीप, गंध, फुलं, नैवेद्य अर्पण करून विष्णूची पूजा करावी. विष्णूंच्या पूजेमध्ये पिवळी फुले, फळे, तुळस आणि गंगाजल अवश्य वापरावे. दिवसभर निर्जल किंवा फलाहार उपवास करावा. तसेच भगवद्गीता, विष्णू सहस्त्रनाम यांचे पठण करावे. एकादशीची कथा वाचून आरती करावी. त्यानंतर पंचामृत वाटावे. ब्राह्मणांना भोजन द्यावे आणि दक्षिणा द्यावे. हे व्रत पूर्ण केल्यानंतर चांदी, तांबे, तांदूळ आणि दही यापैकी कोणत्याही एका वस्तूचे दान करावे. त्यानंतर रात्री जागरण करावे. द्वादशीला सकाळी पुन्हा भक्तिभावाने भगवान विष्णूंची पूजा करून ब्राह्मणांना जेवू घालावे. त्यानंतर आपल्या कुटुंबियांसह मौनाने जेवण करावे. अशा प्रकारे व्रत केल्याने पितरांना स्वर्गात स्थान मिळते. इंदिरा एकादशीबद्दल असे मानले जाते की जो कोणी या एकादशीचे व्रत करतो त्यांच्यावर भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि त्यांना त्यांच्या पूर्वजांचा आशीर्वादही पूर्णपणे मिळत असतो. इंदिरा एकादशीच्या संदर्भात शास्त्रात असे म्हटले जाते की जर तुम्ही इंदिरा एकादशीचे व्रत पाळले आणि त्यांचे पुण्य तुमच्या पूर्वजांना दान केले तर तुमच्या ज्या पूर्वजांना काही कारणांमुळे मोक्ष मिळू शकला नाहीये त्यांचा उद्धार होईल, त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल. यासोबतच उपवास करणाऱ्याला मोक्षही प्राप्त होतो. इंदिरा एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी खोटे बोलणे किंवा कोणावरही टीका करणे टाळावे. तुम्ही व्रत केले नसेल तरी एकादशीला भाताचा वापर करू नये. मन शांत ठेवा आणि ब्रह्मचर्याचे पालन करा. एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी आदल्या दिवशीपासूनच सूर्यास्तानंतर अन्न घेऊ नये. इंदिरा एकादशी व्रत हे केवळ पितरांच्या आत्म्याच्या तारणासाठीच नव्हे तर भक्ताच्या जीवनातही धार्मिक आणि आध्यात्मिक शांती व समृद्धी घेऊन येते. मोक्ष आणि पितरांच्या उद्धारासाठी हे व्रत महत्त्वाचे मानले जाते. तुम्हाला पण जर वाटत असेल की तुमच्या पूर्वजांना मोक्ष मिळाला नाही आहे तर तुम्ही देखील हे व्रत करू शकता. याबाबत तुम्हाला काहीही शंका असतील तरी आम्हाला तुम्ही कमेंट करून विचारू शकता आणि आपण या व्रताची कथा पुढच्या भागात बघणार आहोत. तोपर्यंत या व्रताचे महत्त्व जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.